नाव काय आपलं?
नमस्कार नमस्कार. हा, दत्तात्रय विठ्ठल काकडे, शेतकरी राजा.
नाव? शेतकरीत का व्यापारीत? काय विकायला आणला आज?
हे काय पारडे काय आणल्यात मोरा जाती त्यांनी शेत व्यापारी म्हणतात गावरान आणल्यात
गावरान नाही तर? गावरान नाहीत, मुर्रा जातीच्या दिल्ली.
मोरा जातीचे.
बर बर बर. ही अलीकडली किती महिन्याची आहे?
ही अलीकडची नाही, पलीकडची लागलेली महिन्याची झाली, महिना झाला असेल लागलेली.
अलीकडली किती महिन्याची आहे? लागलेली.
हा,
बर, आणि पलीकडले?
ही खाली आहे.
बर बर. काय सांगता हिची अलीकडल्याची किंमत?
अलीकडची पस्तीस आणि पलीकडची पस्तीस.
पस्तीस पस्तीस, सत्तर हजाराला जोडी द्यायची आहे.
हा हा,
धन्यवाद. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
आठशे वीस आठशे सत्तर आठशे तेवीस.
शेत घरी विकायला आहेत का अजून?
हो, घरी पण आहे,
बर बर बर. कमी जास्त होईल की काय रेटमध्ये?
होईल ना कमी जास्त.
बर बर, धन्यवाद. नमस्कार माऊली, नाव काय आपलं?
रामकृष्ण नारायण दशरथ आडकर, शेतकरी, म्हैस
शेतकरीत का व्यापारीत? काय विकायला आणला आज? म्हैस विकायला आणली. वेलेल दिसते.
गेलेली आता तरी महिने झाला.
किती दिवसाची? एक महिन्याची. खाली काय आहे?
पारडी
पार्टी आहे. बर. दाताला कशी आहे?
दाताला चांगला,
म्हणजे किती दात झाली आहे? दात किती झालेत?
अजून पुण्या लागायचे
कुण्या लागायच्यात. काय सांगता याची किंमत?
तिचे पन्नास हजार होईल.
काय होईल की कमी जास्त? बर बर.
द्यायची का तीसला द्यायची का?
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस एकसष्ट बेचाळीस एकोणपन्नास.
मी काय म्हणतो, द्यायची का तीसला?
चालतंय, धन्यवाद. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार, श्रेयस ठोंबरे, व्यापारी आहे.
शेतकरी का व्यापारी? काय विकायला आणला आज?
म्हशी
म्हैस विकायला आणली. कोणत्या जातीच्यात म्हशी?
म्हशी दि- दिल्ली आहे, गुजराती आहे.
वेलेल दिसती.
हा, आताच येईल.
किती वेळ झाली?
आता तिचं तिसरं येते.
तिसरे. तर खाली काय झालं याला?
हे तिचे पारडी.
पारडी. बर बर. ही गाभण किती महिन्याची गाभण आहे?
ती गाभण आहे, आता खाली व्हायला आहे आठवड्यात.
काय सांगता याची किंमत?
तिची एक लाख दहा.
अं, किती वेळ त्याला ही?
ती दुसऱ्या आणि तिसऱ्याने
दाताला कशी आहे?
दहा आता जुळले असेल.
बर बर. काय किंमत सांगता याची?
तिची सांगितलं ना एकदा.
एक लाख दहा हजार. कमी जास्त होईल काहीतरी.
हा, कमी जास्त करू ना.
आणि ही एल काय सांगता किंमत?
तिची जास्त आहे,
सांगा याची किंमत काय?
ती एक वीस पंचवीस पर्यंत.
एक वीस पंचवीस पर्यंत होईल. घरी पण असतात का विकायला?
हा, घरी पण.
घरी पण.
हा,
ही
ती लागड आहे,
किती महिन्याची लावली?
ती चार का पाच महिनेच लागड.
चार पाच महिन्याची लावली. तपसू नाही का?
हा, तपासलेली.
बर बर बर. काय किंमत सांगता याची?
तिची साठ हजार.
साठ हजार. कमी जास्त होईल काहीतरी.
हा, करू ना व्यवहार.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा, नव्वद शहाण्णव छप्पन चौऱ्याहत्तर झिरो चार.
मोबाईल नंबर. घरी पण असतात ना?
हो, पारडा नाही, म्हशीच.
पार्ट्या आहेत का काय? फक्त म्हशी.
हा,
ही किती महिन्याची गाभण?
सहा.
सहा महिन्याची गाभण.
हो, तिची साठ हजार.
काय सांगता याची किंमत? साठ हजार. ही जी
आणि ती ती लागड नाही, ती पार्टी आहे.
पार्टी आहे, दूध चालू आहे का?
तिला सहा लिटर दूध आहे. हा, सहा लिटर.
सहा लिटर दूध चालू आहे. काय होईल हिची किंमत?
तिची किंमत पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
हा,
बर. हिची काय सांगता ही?
ती गाभण आहे,
किती महिन्याची यायला झाली?
यायला आहे. हो,
बर बर. सांगताय काय किंमत हिची?
तिची एक लाख रुपये.
एक लाख रुपये. बर बर.
ते ना आपले
चालतंय चालतंय, धन्यवाद. नमस्कार मामा, नाव काय आपलं?
नमस्कार. माणिक ज्ञानेश्वर वाडेकर.
शेतकरी का व्यापारी आहेत?
व्यापारी.
काय विकायला आणला आज?
म्हशी आणल्यात.
किती म्हशी आणल्यात?
चार आहेत.
चार म्हशी आणल्यात. ही किती टायमिंग आहे हिला?
तिला अजून दहा बारा दिवस टाईम.
दहा बारा दिवस टायमिंग आहे. किती वेळ येताला ही?
ही दुसऱ्या त्याला आहे.
दुसऱ्या येताला आहे. काय सांगता हिची किंमत?
ती एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार. हिला किती टायमिंग आहे?
चार पाच दिवस आहेत.
हा, पाच दिवस.
पाच दिवस.
हिची काय सांगताय किंमत?
तिथे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. कमी जास्त होईल की?
होईल ना, व्यवहारात बसला कमी जास्त होईल.
ती एल एल दिसती.
हा, ती गेलेली.
बर, काय किंमत सांगता हिची?
तिथं एक लाख पस्तीस.
एक लाख पस्तीस. किती वेळ येताला हे?
तिसऱ्या तर आहे.
तिसऱ्या येताला. दुसऱ्या येताला किती दूध दिलंय ने?
दहा लिटर.
दहा लिटर. आता किती चालू आहे सध्या?
आता अकरा आहे.
किती दिवस झाले यायलेले?
पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले. धन्यवाद. ही एल एल दिसते.
पण गेलेलीच आहे.
किती दिवस झाले एल एल मामा?
तिला तीन दिवस झालेत.
तीन दिवस झालेत का?
हो.
खाली काय आहे ह्याच्या?
आणि काय पार्टी काय?
पार्टी का? बर बर. आणि काय सांगता ह्याची किंमत?
तिचं एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. दुधाला रेट काय सध्या
दुधाला रेट आहे साठ पासष्ट सत्तर.
म्हशीच्या?
म्हशीचे साठ पासष्ट सत्तर.
बरं, चांगला रेट आहे का?
चांगला रेट आहे.
आता थोडंफार कमी झालं म्हणतात शेतकरी.
नाही रे, वाढणार आहे आता परत एक एक तर बसून वाढणार आहे.
वाढणार आहे का? मग आता म्हशीचं रेट कसं आहे?
आहेत लाख सव्वा लाखापर्यंत.
वाढत्याल का कमी होत्याल काय?
नाही, वाढते, कमी नाही होत.
हो, न- नक्कीच वाढतील.
हो, नक्की वाढणार.
बर बर. हिची काय?
तिचं एक लाख वीस हजार.
ही अं, किती दिवस टायमिंग गेला?
गा गाभण आहे ते, ये टाईम आहे.
किती किती टायमिंग गेला?
तिला अजून पाच सहा दिवस काढेल.
बर बर बर. किती वेळ येताला ही?
हे चौथ्या तर आहे.
चौथ्या येताला. दाताला जुळलेली असेल ही.
हो हो दाताला झालं.
बर बर बर. काय सांगता हिची किंमत?
तिथे एक लाख वीस हजार.
सडाल चांगली ना?
हो, साडे चांगली
बर बर बर. अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा की एकदा.
घ्या, अठ्ठ्याण्णव बावीस.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव बावीस सदतीस वीस अकरा.
अठ्ठ्याण्णव बावीस सदोतीस सदोतीस वीस अकरा. धन्यवाद.